नमस्कार, आपण पाहत आहात Radiomarathi आणि मी आहे RJ Priya. तर रेडिओ मराठीला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तर बिग बॉसच्या घरात जो कॅप्टन्सी टास्क झाला त्या टास्कच्या दरम्यान अनेक स्पर्धकांचं खरं रूप समोर आलं. म्हणजे ह्यावेळेस थोडंसं पॉझिटिव्ह हे होतं की प्रत्येक स्पर्धक स्वतःसाठी खेळताना दिसला. इथे कुठे जास्त दोस्ती यारी नव्हती, स्वतःची मतं होती. पण काही माणसं अशी होती ज्यांची मतं म्हणजे अशी स्पष्ट समोर आली आणि असं तोंडातच बोट घालावं लागलं की अरे हे झालं काय. आमच्या रेडिओ मराठीच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की ये तो गद्दारी है भाई, आणि तेच खरं झालं. निक्की तांबोळीचा रंग अशा प्रकारे बदललेला आहे, आता तिला कळत नाहीये ती अरबाजला नक्की काय बनवून ठेवणार होती, तिचा इरादा काय होता. कारण ती अगदी कालपर्यंत अरबाज समोर ओरडून ओरडून सांगत होती की तिला संग्राममध्ये पोटेन्शियल दिसतंय, तो स्ट्रॉंग वाटतोय. आणि आज जेव्हा संग्रामच्या हाताला लागलं अरबाजशी फाईट करताना, म्हणजे कॅप्टन्सी टास्क दरम्यान खेळताना, त्यानंतर निक्की टीम बीला भडकवत होती की ही जान्हवी आणि हा जो संग्राम आहे हे दोघं तुमची टीम तोडणार आहेत आणि हे लोक तुमच्या टीमची वाट लावणार आहेत. आणि निक्कीचा म्हणजे पहिल्यांदा मला निक्की अशी ना अशी बिथरल्यासारखी वाटली, म्हणजे ती आतून घाबरली होती की काय किंवा काही नाही. आणि शिवाय अरबाजसोबत तिने जी गद्दारी केली याविषयी आम्ही तुम्हाला बोललोच होतं, पण अरबाजला आता जाणीव झाली आहे पूर्णपणे की निक्की गद्दार है आणि निक्कीने त्याचा जो ट्रस्ट आहे तो पूर्णपणे तोडलेला आहे. तो हे ओरडून ओरडून सगळ्यांना आता सांगतोय की जिच्यासोबत मी इतकं क्लोज होतो तिने मला सरळ सरळ दगा दिलाय. जान्हवीसुद्धा एकीकडे म्हणतीये तिला की तुला जर अभिजितला वाचवायचं होतं तर स्पष्ट बोल ना की अभिजितला वाचवायचं होतं, तू लपवतेस कशाला. आता एकूण खेळ असा होता की कॅप्टन्सी टास्क होता आणि दोन टीम्स होत्या आणि ह्या दोन टीम्समध्ये प्रत्येकाची आपली आपली घरटी होती आणि त्या घरट्यांमध्ये अंडी ठेवायची होती, त्यांच्या नावाची घरटी होती, फोटो लावलेले होते. म्हणजे आता माझ्या नावाचं जर घरटं असेल, माझा फोटो असेल आणि जर संग्रामने धावत येऊन <laughs> माझ्या घरट्यामध्ये अंडी ठेवली तर मी कॅप्टन्सी टास्क जो आहे कॅप्टनच्या ज्या स्पर्धेमधून आउट. आणि अरबाजचं पहिल्यापासून तसं ठरलंच होतं की मला तो अभिजित नको आहे आणि निक्कीशी तसं तो बोललाही होता. पण निक्कीने फर्स्ट याच्यामध्ये काय केलं, मी विसरले मी विसरले म्हणून तिने अंकिता आणि पॅडीदादाच्या घरट्यामध्ये अंड ठेवून ठेवलं. अरबाज भडकला. अरबाजचं जे रौद्र रूप होतं ना ते पाहिलं, तो जोरजोरात ओरडू लागला. आणि हे ते पहिल्यांदा नाहीये, मागे पण ती अभिजित सोबत जेव्हा होती तेव्हा सुद्धा अरबाज असंच रिॲक्ट करत होता.
पण यावेळेस स्पर्धकांनी एक म्हणजे काळजी घेतली की ते अरबाजच्या मागे मागे गेले नाही, त्याला समजवायला गेले नाही. एक म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी, तशा प्रकारचा हा गेम झालेला आहे. आणि अरबाजला आता स्वतः जाणीव झालेली आहे की ह्या मुलीवरती आता विश्वास ठेवायचा नाही. आणि आता जर खरा गेम तर म्हणतात ना आता सुरू झालेला आहे, त्यामुळे कॅप्टन्सी टास्कमधून इतर खेळाडू तर बाहेर गेले, पण अरबाज, सूरज, वर्षाताई आणि डीपी दादा आता कॅप्टन्सीच्या रेसमध्ये आहेत आणि कॅप्टन्सी टास्क सॉलिड रंगणार आहे. पण या गेममध्ये आणखीन मजेशीर गोष्ट लक्षात आली की माणूस शरीराने कितीही स्ट्रॉंग असला, जर त्याची will power काहीच नसेल तो काही करू शकत नाही. आणि हे लक्षात आलं संग्रामकडे बघून. संग्रामचा सीन असा झाला की अरबाजबरोबर तो कॅप्टन्सी टास्क खेळताना त्याला अडवताना त्याच्या इथे मनगटाला फ्रॅक्चर झालं. आणि त्यांचे रिझन्स पण इतके लहान मुलांसारखे आहेत की मी असं केलं म्हणून असं झालं, मी तसं केलं म्हणून तसं झालं, तुम्ही मला असं बोलता म्हणून मी बोललो नाही, मी डील तिकडे केली म्हणून मी बोललो नाही. अरे तुम्ही गेम खेळायला आला आहात ना, तुम्हाला गेम खेळायचा आहे ना. शिवाय जान्हवीसुद्धा त्याची बाजू घेते. त्यावर निक्कीनं सुद्धा तिला म्हटलंय की तू आता जे कोणी वाईल्ड कार्ड येतील ना त्यांना गोळा करणार आहे, कारण तुला आता कुठल्याच टीममध्ये थारा नाही. आणि निक्की म्हणजे ती घरातली, मला असं वाटतं एक असं कॅरेक्टर आहे ना जे कोणाचंच नाही आहे. ती जोरजोरात ओरडून ओरडून आपली बाजू ज्या प्रकारे स्पष्ट करते, आपला खोटारडेपणा जितका हे करत असते, व्यक्त करत असते, लोक ऐकत असतात. आणि अभिजित सुद्धा तिच्यावर अगदी ब्लाइंडली का होईना थोडाफार विश्वास ठेवत असतो. पण आता अरबाजचा विश्वास पूर्णपणे तुटलेला आहे. आता अरबाजला ती मनवणार का? कारण पहिल्या फेरीनंतर ती अरबाजला मनवत होतीच, अगदी त्याला शांत करत होती, रुको रुको सेकंड राऊंड भी है, सेकंड राऊंड भी है, आणि असं करून करून त्याला तिने शांत केलं. पण तिथेच अरबाजनं ओळखलं होतं ना बच्चू, अब तो तुम्हारी बातों में मैं नहीं आऊंगा. अरबाजनं खूप छान गेम खेळला आणि भले त्याचा जो ओरडण्याचा इश्यू आहे किंवा अँगर इश्यू आहे त्याला असं म्हणतायत, तर त्याने त्यावर जर कंट्रोल केलं तर अरबाज एक चांगला उत्तम खेळाडू आहे. एक म्हणतात ना, तो आत्तापर्यंत एखाद्याच्या तावडीत होता आणि त्या तावडीतून हळूहळू तो मुक्त होऊ लागलाय. अजून बरेच दिवस जायचे आहेत. या दिवसांमध्ये जर तो घरात टिकला तर खेळाला एक वळण वेगळंच येईल आणि त्याच्यासुद्धा जे कॅरेक्टर बाहेर त्याचं खराब झालेलं आहे, लोकं त्याला नावं ठेवतात. आणि निक्की सोबत असल्यामुळे आपण वैभवला बैल असं लोकं म्हणतात, पण इथे अरबाज निक्कीचा बैलच झाला होता. पण आता हळूहळू तो तिच्या तावडीतून सुटतोय. पण त्याच्या मनामध्ये जे आलेलं आहे की ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायक नाहीये.
ते आता जाणं अशक्य आहे. निक्कीने जर असंख्य प्रयत्न केले आणि पुन्हा तो तिच्याकडे गेला तर गोष्ट वेगळी आहे, पण आम्हाला नाही वाटत तो पुन्हा निक्कीकडे आता जाईल. तुम्हाला काय वाटतं, अरबाज निक्कीकडे पुन्हा जाईन? त्या विश्वासाने तिच्या जवळ बसेल, त्या विश्वासाने तिच्यासोबत मैत्री करेन? कारण फक्त आणि फक्त अभिजीतसाठी निक्कीनं इतका भयंकर त्याच्यासोबत गेम खेळलेला आहे की या विश्वासघातातून तो आता बाहेर कदापि येऊ शकणार नाही. तोपर्यंत रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, रेडिओ मराठीचे सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye.